तर नमस्कार सांगलीकर, आज आपण आलोय कुपवाड महानगरपालिकेपासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती 1100 स्क्वेअर फीटमध्ये असलेला प्रशस्त 2BHK row bungalow बघण्यासाठी. तर एंट्रन्स येणार आहे उत्तरमुखी, इकडे आहे हॉल. हॉल येणार आहे 16 बाय 11. तसंच हॉलमध्ये तुम्हाला POP देखील करून दिलेली आहे. तसंच इकडे येणार आहे कॉमन टॉयलेट अँड बाथरूम. तसंच इकडे येणार आहे बेडरूम नंबर 1 13 बाय 10. त्याचबरोबर स्टोरेजसाठी इथे तुम्हाला जागा दिलेली आहे. व्हेंटिलेशनसाठी 2 विंडो दिलेले आहेत. त्याचबरोबर इथे POP देखील करून दिलेली आहे. तसंच इकडे येणार आहे मास्टर बेडरूम 2 12 बाय 10. त्याचबरोबर इकडे येणार आहे अटॅच टॉयलेट अँड बाथरूम. तसंच या ठिकाणी तुम्हाला POP देखील करून दिलेली आहे. तसंच इकडे येणार आहे किचन. किचन आहे 15 बाय 10. त्याचबरोबर इथे तुम्हाला देवघर, तसंच या ठिकाणी देखील POP करून दिलेली आहे. तसंच इकडे येणार आहे युटिलिटी. तर अदर फॅसिलिटीमध्ये फोर व्हीलर पार्किंग, त्याचबरोबर शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल, आठवडे बाजार अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर प्रॉपर्टीची प्राईस आहे 60 लाख निगोशिएबल. आणि असेच प्रॉपर्टी बघण्यासाठी आम्हाला फॉलो करा सांगली प्रॉपर्टीजला. आणि तुमची प्रॉपर्टी जर विकायची असेल किंवा रेंटवरती द्यायची असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर हा खाली दिलेला आहे. Thank you.